श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त आणि महत्त्व. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ महाराज तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखे दूर करून तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण यंदाच्या गुढीपाडव्याबद्दल माहिती पाहणार आहोत. गुढीपाडवा हा दिवस मराठी नववर्षाची सुरुवात मानला जातो. यामुळे गुढीपाडवा हा सण कशाप्रकारे साजरा केला जातो, शुभ मुहूर्त, तिथी, महत्त्व जाणून घेऊया. गुढीपाडवा हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. विशेषतः महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या सणाचा मोठा उत्साह पाहायला मिळतो. गुढी म्हणजे विजय पताका. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढीपाडव्याची गुढी उभारण्याची परंपरा आहे. यासह घराबाहेर रांगोळ्या काढणे आणि घर सजवण्याची परंपरा आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. यंदा हा सण रविवारी तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. हा दिवस मराठी नववर्षाची सुरुवातही मानला जातो. यामुळे गुढीपाडवा हा सण कशाप्रकारे साजरा केला जातो, शुभ मुहूर्त, तिथी आणि महत्त्व जाणून घेऊया. गुढीपाडव्याची तिथी आणि तारीख. यंदा चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी संध्याकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होणार असून ती तीस मार्च दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार तीस मार्च रोजी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाईल. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त. हिंदी द दिनदर्शिकेनुसार गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त तीस मार्च रोजी सकाळी चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून सा सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. अभिजात मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून एको एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. गोंदिल मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते सात वाजेपर्यंत असेल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजा करू शकता. गुढीपाडव्याचे महत्त्व जाणून घेऊया. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. लोक या सणानिमित्त पहाटे लवकर उठून स्नान करून मग दारासमोर गुढी उभा करतात आणि त्याची पूजा करतात. काठीवर तांब्याला लो लोटा उलटा आणि त्याखाली लाल, पिवळे, भगवे रेशमी कापड बांधले जाते. फुलांच्या माळा आणि आंब्याच्या पानांची सजवली सजवले जाते. यासह साखरेचे तोरण आणि कडुलिंबाची टाळ बांधली जाते. या निमित्ताने घरासमोर फुलांचे तोरण, रांगोळ्या काढल्या जातात. घराबाहेर बांधलेल्या गुढी नकारात्मकता शक्ती रोखली जाते असे मानले जाते. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे.
या दिवशी लोक नवीन घर, गाडी किंवा नवीन कामाची सुरुवात करतात. महाराष्ट्रभर ठिकठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रा काढल्या जातात. मुंबई, पुणे, ठाणे यासह अनेक ठिकाणी शोभायात्रा या नेहमीच चर्चेचा विषय असतात. अनेक महाराष्ट्रीयन तरुण तरुणी या सणानिमित्त पारंपरिक मराठमोळ्या गेटअपमध्ये शोभायात्रेमध्ये सहभागी होतात. लोक सणानिमित्ताने आपल्या जवळच्या व्यक्तींना भेटतात. पण केवळ महाराष्ट्रातच नाही, इतर राज्यांमध्येही हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब.